आज आपण patodibhaji थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवा, नक्की ट्राय करा. तर एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये लसूण पाकळ्या, अद्रक, भाजलेला कांदा आणि खोबरा किससुद्धा भाजून घेतलेला आहे, तीळ थोडे भाजून घेतलेला आहे, टमाटर, कोथिंबीर मसाला आपण तयार करून घेऊया. आणि इकडे धिरड्यांसाठी एका बाउलमध्ये बेसन घेतलेलं आहे, त्यात 2 चमच मीठ, थोडंसं तिखट, थोडीशी हळद, धनेपूड टाकून थोडं थोडं पाणी घालून आपण याचं बॅटर तयार करून घेऊयात. थोडं थोडं पाणी घातल्यामुळे गुटळ्या बनणार नाहीत. आता हे जे बॅटर तयार झालं आहे ते आपण रेस्टसाठी ठेवूया आणि तोपर्यंत भाजीची तयारी करून घेऊया. इथे तेल कढईमध्ये गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण जो मसाला बनवलेला होता तो टाकून घेतला. शिजला आहे, त्यामध्ये कोरडे मसाले घालून घेऊया. धनेपूड, हळद, तिखट, काळा मसाला आणि चवीपुरतं मीठसुद्धा त्यामध्ये घालून घेऊया. याला थोडं मिक्स करून घेऊया आणि थोडं शिजून झालं की यामध्ये गरम पाणी घालूया. आता आपण तवा गरम केलेला आहे. आपल्याला जे आपण बॅटर बनवलेलं होतं ते यावर पसरवून घेऊया. हे धिरडे आपल्याला थोडे जाडच करायचे आहे, कारण की आपल्याला याचे नंतर स्लाइस करायचे आहे. छान प्रकारे जाड पसरवून घेतलेलं आहे आणि थोडं बाजूनी तेल टाकून घेऊया. बघा कसं छान जाळीदार धिरडे तयार झालेलं आहे. राहिलेले धिरडे आपण अशाच प्रकारे बनवून घेऊया. अशाच recipe पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, मित्रमैत्रिणींशी शेअर करा आणि लाईक करा. आता आपण या धिरड्यांचे छान पीसेस करून घेऊया. तुम्हाला ज्या शेपमध्ये करायचे असेल तुम्ही त्या शेपमध्ये करू शकता. मी स्क्वेअर शेपमध्ये केलेले आहेत. तुम्ही हे धिरडे रशामध्ये जेवतानासुद्धा घालू शकता किंवा अगोदरसुद्धा घालून घेऊ शकता. आता आपण भाजी सर्व करून घेऊया.